नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. डीजे साहित्य चोरणाऱ्या टोळीतील चौघांपैकी दोघांच्या मुसक्या dhule L C बीच्या पथकाने आवळल्या असून त्यांच्याकडून सुमारे पावणे तीन लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अटकेतील चोरट्यांचे दोन साथीदारांचा शोध एल सी बी घेत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी यावेळी दिली. dhule तालुक्यातील शिरडाणे येथील किरण भट्टू कोळी हे ऑपरेटर म्हणून काम करीत असलेले डीजेचे वाहनातून लाखो रुपये किमतीचे डीजे साहित्य लंपास केले होते. या प्रकरणी dhule तालुका पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याची उकल करत dhule L C B व तालुका पोलिसांच्या वतीने समांतर तपास करण्यात येत होता. या गुन्ह्याचा तपास करीत असताना dhule स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने समाधान ठाकरे व योगेश कोळी यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. दोघांनी डीजे साहित्य चोरले असल्याची कबुली देत तब्बल दोन लाख ऐंशी हजार रुपयांचे मुद्देमाल पोलिसांच्या स्वाधीन केले. या प्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी यावेळी दिली.
फेब्रुवारी महिन्यामध्ये तेरा आणि चौदा तारखेच्या दरम्यान dhule तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील शिरडाणे या गावी डीजेच्या मिक्सर आणि इतर इक्विपमेंटची चोरी झाल्याचे एक तक्रार दाखल होती. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे प्रशांत चौधरी, हर्षल चौधरी, संतोष हिरे, विनायक खैरनार ही सर्व टीम आरोपीचा शोध घेत होते. त्या दरम्यान त्यांना गोपनीय माहिती मिळाली, संभाजी उर्फ समाधान रुपला ठाकरे राहणार वडेल रोड dhule व योगेश उर्फ सोनू पंडित कोळी राहणार नगाव बारी यांना संशयास्पदरित्या त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सखोल तपास केला. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी डीजेचं मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचे इतर कोण साथीदार आहेत का याबाबत विचारपूस केली असता धनराज सुरसिंग भील व देवीदास आनंदा पवार राहणार मोराणे हे सध्या फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. असे एकूण चार आरोपींनी मिळून ही चोरी केलेली आहे. सखोल तपास करत असताना अजून समोर माहिती आली की सोनगीर पोलीस स्टेशन तसेच dhule तालुका व सोनगीर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून यांनी अशा चोऱ्या केलेल्या आहेत आणि दोन्ही पोलीस स्टेशनला एकूण तीन गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये दोन लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अजूनही त्यांच्याकडे विचारपूस करून अजून काही गुन्हे उघडकीस येतील का याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.